मग ते दुकानात साड्या आणलेल्या देवीला कुठली केली पसंत?
जांभळं बॉर्डर नव्हतं काय?
हां.
जांभळ जांभळ असं जांभळ जांभळ पदर होता.
बर.
ती म्हणलं.
चांगली आहे ना साडी?
छान आहे साडी. ती दुसऱ्या जरा होत्या.
होय का?
मीडियममध्ये होत्या. देवीला नेसवायची म्हणलं जरा काठपदरमध्ये पाहिजे ना.
होय.
त्यामुळे म्हटलं आईसनी हीच घ्या. छान आहे साडी. तर सकाळी लवकर उठायला पाहिजे.
किती 5:30ला आरती असते काय?
5:30ला आरती असते, त्यामुळे मला वाटतं 4:30ला तर उठायला लागणार आहे की नाही साई?
अरे बाप.
उठणार का तू? सकाळी 4:30ला आम्हाला तर उठायला पाहिजे. म्हणजे 5पर्यंत माझी आंघोळ झाली तर पोरांच्या आंघोळ्या, तुमची आंघोळ, 5:30ला तिथं जायला पाहिजे. पटापट फास्टमध्ये आंघोळ केल्या पाहिजे त्या. तेव्हा आरतीच्या टायमात आपण जातोय तिथं. त्यावेळेस नंबर आपला. आपल्याला 4 वर्ष झालं बसते देवी आहे.
होय.
मग दरवर्षी कोणाला तर कोणाला तर नंबर. पलीकडं आप्पांच्यात एक वर्ष पहिल्या वर्षी आलता.
होय.
आणि आणि कोणाला तर आला होता आपल्याला. आता बबन भाऊच्यात आलाय. मग आपल्या तर दिदी म्हणले आम्ही पण दिलेली नाही, मग आम्हाला पण नंबर द्या म्हणलं, मग आपल्याला नंबर आलाय.
दुसऱ्या वर्षी दोन्ही घर आपल्या घरातच दोन्ही बी.
होय, ते का आपल्या आपल्या इच्छा नव्हतं ना, आपण द्यायची एका घरात, कोणाला दुसऱ्याने द्यायची, असं काय ना. आपल्याही नव्हतं. आपल्या दिदी म्हणल्या मी देणार आहे केसरी कलरची म्हणल्यावर मग चालतंय म्हणली ती, कुणी पण द्यायचं, असं काय नाही. त्यामुळं आपण दिली.
हं, हं.
हम्म. आरतीला लवकर असते. सकाळी 5:30ला जायला पाहिजे. नवरत्न केले तिसा पाट्या पाट्या शेंगा फोडायला लागायला लागले त्या. बोट बोट शेंगा फोडून फोडून एकदम चरबड झाली ती. नाही म्हटलं तर मला वाटतं 2 दिवसाला 1 किलो शेंगदाणा जाते ती.
हं.
खारं शेंगदाणं, पुन्हा बिना मिठाची प्लेन शेंगदाणे, नायलनचे चिवडा त्याला शेंगदाणे, खिचडी शेंगदाणे, कूट आणि बाकीचं जेवणाचं वेगळंच.
नुसतं नुसतं शेंगदाणच घालताय काय खिचडीत मग?
शेंगदाणे शेंगदाणे 1 किलो शेंगदाणे मला वाटते 2 दिवसात संपतात.
घरचं आहे म्हणून परवडत नाही, विकत आणायचं असतं म्हणजे.
पण तरी बीच लागलंच असतं, विकत असो नाही तर घरचं असो नाही तर काय पण असो, लागायच त्या गोष्टी लागणारच की.
एकशे 110 रुपये किलो आहेत शेंगदाणे.
होय, पण आता काय करणार, तुमचं उपासच आहे, कोणाला लागते काय? खारं शेंगदाणे पाहिजेत, बिना मिठाचे खरपूस भाजलेले शेंगदाणे पाहिजेत. मग नायलॉनचा चिवडा मला वाटतं उपास चालू झाल्यापासून 3 वेळा तळले.
अरे बापरे.
पोर पण खातेत ना.
हं, हं, हं.
त्यामुळं तळलेले शेंगदाणे छान लागतात, कुरकुरीत एकदम, कडकडीत, कुरकुरीत एकदम.
निम्म पोतं झालं का शेंगाचं?
मला वाटते अर्ध ठिक.
होय.
अर्ध ठिक म्हणजे वाळवल्यापासून झाले, उपासालाच नाही, वाळवल्यापासून अर्ध ठिक झाले.
विकत आणायचं असतं म्हणजे एवढं संपलेलं असतं.
विकत तरी बी लागलीच असतील, तसं थोडी म्हणून चालते.
होय.
हां. आता उद्या ह्याला साडी नेसली भारी दिसणार आहे साडी केसरी कलरची, माहिती आहे?
होय काय?
छान दिसते साडी, एकदम मस्त आहे.
भारीतली आहे साडी ती.
होय, छान आहे साडी. ती का ठेवून घेत नाहीत, आपल्याला देतात आपली आपली परत.
1,500ची साडी आहे ती.
होय, आपली आपली देतात परत आपल्याला साडी. कलर छान आहे, कलर कॉम्बिनेशन असं वांगी कलर सारखं बॉर्डर आहे आणि मध्ये केसरी कलर आहे. बॉर्डर पण मोठी आहे.
त्यामुळे छान दिसत असणार.
त्यामुळे नेसवल्या भारी दिसणार आहे साडी. सुभाताईने पण छान घेतली होती.
होय.
1000 रुपयाची आणली होती हिरव्या कलरची बबन भाऊनी. त्यांची पण चांगली दिसत होती. सगळ्याच साड्या ज्यांनी ज्यांनी नेसवल्यात का नाही, सगळ्याच साड्या चांगल्या दिल्यात नेसायला देवीला.
हम्म.
सगळ्याच साड्या चांगल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
चला साई, झोपूया आता. सकाळी लवकर उठायचं आहे. ए चला.
Okay, good night.
उद्या आमच्याकडून देवीला केसरी कलरची साडी आहे. तर जर व्हिडिओ करायचं जमलं तर व्हिडिओ मी अपलोड करेल देवीच्या इथला, आरतीच्या वेळेचा वगैरे. पण जर जमलं तर ठीक आहे, चालेल.